पाहिजे. जातीसाठी माती खायला लावायची का समाजाला? मी ह्या मताचा आहे की आपण समाज इतका सक्षम केला पाहिजे की जातीसाठी माती खाणं आहे तर त्या जातीसाठी आपल्या समाजाच्या माणसाला असा मोठा केला पाहिजे की आपल्या विरोधात उभा राहणाऱ्या माणसाला माती चारण्याची ताकद आपल्या समाजामध्ये निर्माण केली. आपल्या समाजाला पंचपक्वान्नाचं ताट कसं मिळेल अशा प्रकारची ताकद देऊन आपण समाज उभा केला पाहिजे. मी मागे दसईच्या सभेमध्ये मुरबाडला सांगितलं दोन हजार चौदाला मी सांगितलं तो इथे समोर बसलेला कोणी आगरी असेल आणि मला तो जात म्हणून मत देणार असेल तर मला तुझं मतच नको. तुला वाटत असेल की खासदार झाल्यानंतर मी विकास करू शकतो तर त्या विकासाला मत दे, आणि आपण विकासालाच मत दिलं पाहिजे. कोणी असं राजकारण करून मोठा झालेला आजपर्यंत मी बघितला नाही. तुमच्या नजरेत असेल तर उठून कोणी मला सांगावं की त्याने असं राजकारण केलं आणि मोठा झाला, असं कोणी मोठा झालेला नाही. अजून काही लोक येतात, बदलापूरला आले की सांगणार कल्याण वन साईड, कल्याणला आले की सांगणार भिवंडी वन साईड, भिवंडीला गेले की सांगणार शापूर वन साईड, शापूरला गेले की सांगणार मुरबाड वन साईड. कोणी कुठे वन साईड नाही. हे सगळे वंचित राहतील, साईडला राहतील. वन साईड या लोकसभेमध्ये कोणी असेल तर फक्त आणि फक्त नरेंद्र मोदी आणि महायुती हीच वन साईड. आणि म्हणून माझी सगळ्या कार्यकर्त्यांना आग्रहाची विनंती आहे, आमच्या भगिनींना विनंती आहे, बांधवांना विनंती आहे की वीस मेला आपण सगळ्यांनी कमळासमोरचं बटन दाबून नव्वद टक्के मतदान करून महायुतीचा उमेदवार म्हणून मला आपण निवडून देऊन पुन्हा एकदा आपली सेवा करण्याची संधी द्यावी असा मला या ठिकाणी आपल्याला आग्रहाची मला नम्रतेची विनंती करायची.